नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. बंगालच्या उपसागरात जरी कमी दाबाची निर्मिती झाली असली तरी त्याचा मार्ग हा विरुद्ध दिशेने आहे. मात्र आपण बघतो की स्थानिक ढग हे महाराष्ट्राच्या, तेलंगणा, कर्नाटकच्या काही भागात तयार होऊ लागले आहेत. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या हीटवेव्हच्या अंदाजानुसार राजस्थान, गुजरातच्या काही भागामध्ये उष्णतेची लाट आहेच, परंतु महाराष्ट्रामध्ये देखील उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उष्णतेची लाट वाढत असून गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या काही भागात त्याचा प्रभाव आहे. महाराष्ट्रावर सुद्धा हळूहळू उष्णतेचा प्रभाव वाढू लागला आहे. पश्चिम विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान जाणार आहे नऊ तारखेला. दहा तारखेला देखील आपण उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग आणि पश्चिम विदर्भात उष्णतेची लाट बघतो बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत. ही उष्णतेची लाट संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भात परिणाम करण्याची शक्यता आहे. बारा तारखेला देखील या भागात उष्णतेची लाट असणार आहे, बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. तेरा तारखेला विदर्भाच्या दक्षिणेकडून हा प्रभाव कायम राहील. चौदा तारखेपासून मात्र उष्णतेचा प्रभाव काही अंशाने कमी होण्याचा अंदाज आहे. पंधरा तारखेला पुन्हा हा प्रभाव वाढत जाईल. आपण सोळा तारखेला पुन्हा उष्णतेची लाट प्रभावी होताना बघतो. सतरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पुन्हा बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. म्हणजे साधारण आपण आजपासून तर सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात अधूनमधून उष्णतेची लाट प्रभावी राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात चक्राकार स्थिती असली तरी तिचा प्रभाव हा भारताच्या दिशेने कमी आहे, परंतु स्थानिक वातावरण निर्माण करण्यास ती कारणीभूत ठरू शकते, कारण ही चक्राकार स्थिती जवळपास बंगालच्या उपसागराच्या पूर्व पूर्व किनारपट्टीपर्यंत म्हणजेच विशाखापट्टणम, भुवनेश्वरपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे नऊ तारखेपासून महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात. हे स्थानिक ढग महाराष्ट्रात दहा तारखेला असतील. थोडा विदर्भाच्या दिशेने हे ढग वाढू शकतात अकरा तारखेला. बारा तारखेला देखील महाराष्ट्रात जी एफ एस मॉडेलने पावसाचा अंदाज दिलाय, विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती असेल.
तेरा तारखेला देखील पूर्वेकडून महाराष्ट्राच्या काही भागात वातावरण निर्मिती होऊ शकते, कारण उत्तर भारतातला डब्ल्यू डी आणि बंगालच्या उपसागरातील कमी दाबामुळे एक ट्रफ महाराष्ट्राहून तयार होऊ शकते. चौदा तारखेला देखील थोडं वातावरण राहील, परंतु हे संपूर्ण वातावरण पूर्वेकडे सरकतंय. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात काही भागात स्थानिक ढग असू शकतात. सोळा तारखेलाही स्थानिक ढगांची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये एक वादळी सिस्टम आहे, परंतु भारतावर त्याचा लगेचच परिणाम होईल असं नाही. नऊ तारखेला जवळपास भुवनेश्वरच्या आजूबाजूने ती येते आहे, परंतु तिचा परिणाम भारतीय हवामानावर फार कमी होणार आहे. परंतु एक ट्रफ केरळ ते गोव्यापर्यंत असणार आहे आणि त्यामुळे थोडं कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं. साधारण दहा तारखेपासून ही विरुद्ध दिशेने वादळी परिस्थिती सरकेल असा अंदाज आहे. आपण अकरा तारखेला बघतो म्यानमारच्या दिशेने हे वादळी परिस्थिती निघून जाईल. बारा तारखेला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण असण्याची शक्यता आहे. संपूर्ण दक्षिण भारत आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी राज्यांमध्ये देखील हे स्थानिक ढग असतील. तेरा तारखेला देखील स्थानिक ढगांचा प्रभाव महाराष्ट्रात राहून अवकाळी पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. पंधरा तारखेपासून तर महाराष्ट्रात अनेक विभागात पावसाचं वातावरण तयार होईल. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात याचा जोर असण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडील सर्वच राज्यात पावसाळी परिस्थिती असणार आहे. सोळा तारखेलाही महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे. म्हणजे साधारण ऊन पावसाचा खेळ सतरा तारखेपर्यंत राहील असा अंदाज आहे. साधारण सतरा तारखेपर्यंत आपण हा अंदाज बघतोय. ज्या विभागात पावसाळी वातावरण होईल त्या ठिकाणी उष्णतामान किंवा उन्हाची परिस्थिती कमी होईल, कारण ढगाळ वातावरण आणि काही विभागात पडलेली गारपीट यामुळे थोडं वातावरण थंडावेल, परंतु इतरत्र मात्र उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा अंदाज कायम आहे. जवळपास पंधरा ते एकोणीस या तारखांना महाराष्ट्रात पावसाळी वातावरण आहे. एप्रिलचा उरलेला कालावधी साधारणपणे आपण असं म्हणू शकतो की अधूनमधून स्थानिक ढग, त्यातून विरळ स्वरूपात होणारा अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट हे वातावरण एप्रिलमध्ये राहणार आहे. आणि जेव्हा जेव्हा पावसाळी वातावरण कमी होईल तेव्हा उष्णतेची लाट देखील असणार आहे. त्याच्यामुळे वातावरण हे खराब राहण्याची शक्यता आहे.
एप्रिलमध्ये पुन्हा पावसाळी अंदाज महाराष्ट्रामध्ये मॉडेल देऊ लागले आहे आणि कोकण किनारपट्टीसहित पुणे, सातारा, सांगली, अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, संपूर्ण कोकणातील जिल्हे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली पर्यंत याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेली वादळी परिस्थिती किंवा कमी दाब हा भारतीय हवामानावर फार परिणाम करेल असं प्राथमिकदृष्ट्या वाटत नाही, परंतु तरी देखील ही वादळी सिस्टम भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या जवळ येत असल्यामुळे महाराष्ट्रासहित दक्षिणी राज्यांमध्ये किंवा पूर्वेकडील राज्यांमध्ये स्थानिक वातावरण निर्माण होण्यासाठी पोषक स्थिती निर्माण होईल. दहा तारखेनंतर ही सिस्टम म्यानमारच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. अकरा तारखेपासून सातत्याने महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग वाढणार आहेत आणि त्यामुळे अवकाळी पाऊस, गारपीट असं काही वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. आणि तसं एप्रिल महिन्याचा उरले उरलेला कालावधी हा खराब हवामानाचा आहे. पंधरा तारखेनंतर हे वातावरण अधिक वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण तोपर्यंत हा अंदाज बघणार आहोत. एकोणीस तारखेपर्यंत पावसाळी अंदाज आहे. त्यानंतर पावसाचा जोर कमी होईल. जेव्हा जेव्हा पावसाळी वातावरण तयार होईल तेव्हा उष्णतेच्या लाटेची तीव्रता कमी होईल. तो की चौदा तारखेलाच महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे साधारण पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, अगदी लातूर, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, परभणी, धाराशिव, सोलापूर या विभागात पावसाळी वातावरण चौदा तारखेपासूनच होण्याची शक्यता आहे. म्हणजे हे स्थानिक वातावरण आहे, कारण बंगालच्या उपसागरातील कमी दाब विरुद्ध दिशेने निघून जाणार आहे आणि त्यानंतर एक पोषक स्थिती महाराष्ट्रामध्ये पावसाला होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की साधारण कोकण किनारपट्टीच्या बऱ्याच भागात यावेळेस पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. हा संपूर्ण अंदाज लक्षात घेऊन शेतीच्या कामांचं नियोजन करणं अतिशय आवश्यक राहणार आहे. हा या अंदाजात देखील बदल होत राहणार आहे, परंतु यावेळेस पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात थोडं पावसाळी प्रमाण सोलापूरपर्यंत अधिक राहण्याची शक्यता आहे आणि हे अवकाळी पावसाचं वादळी वातावरण असल्यामुळे नुकसानकारक देखील असणार आहे. त्यामुळे अंदाजावर सातत्याने लक्ष ठेवलं पाहिजे. आपण सतरा तारखेला बघतो की अगदी कोकण किनारपट्टीसहित पुणे, अहिल्यानगर, नाशिक या जिल्ह्यांना देखील किंवा अगदी साताऱ्याच्या काही भागात देखील पावसाळी फटका बसणार आहे.
अंदाज बदलत असतात आणि मी नेहमी सांगत असतो की हवामानात बदल होत असतो. जसं आता आपण कालपर्यंत पाऊस कमी दाखवला होता, आज मात्र मॉडेलने पुन्हा पाऊस दाखवला आहे. तसंच यापुढे देखील हे वातावरण बनू शकतं. त्यामुळे यापुढे मान्सूनपूर्व पावसास अनुकूल स्थिती प्रत्येक दिवशी निर्माण होत जाणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा एप्रिलचा उरलेला कालावधी हा पावसाळी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या कामाचं नियोजन अतिशय चोख करणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.